ललिता पंचमीची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्याला दोन आवळे जावळे मुलगे होते. ते लहान असतानाच त्यांची आई मेली. नंतर त्यांचा पिता तो ब्राह्मणही मेला. ते दोन मुलगे पोरके झाले, निराधार बनले. त्यांचे काय होते नव्हते ते सारे भाऊबंदांनी बळकावले. त्या मुलांना देशोधडीला लावले. त्या निर्दयी लोकांमुळे ती मुले वनवासी बनली. रानावनातून, काटाकुट्यातून ती मुले पुढे जाऊ लागली. जाता जाता एका नगरात आली. दुपारची वेळ झाली. वाट चालून ती मुले थकली होती व भुकेने व्याकुळ झाली होती. पुढे चालण्याची शक्ती त्यांच्या पायात उरली नव्हती. त्यांची तोंडे सुकली होती. ती तिथे एका झाडाखाली बसली. इतक्यात एक ब्राह्मण काही कामानिमित्त तिथून जात असताना त्याला ही दोन मुले दिसली. त्यांना तो आपल्या घरी घेऊन गेला. त्यांना जेवू घातले. त्यांना विश्रांती घेण्यास सांगितले. नंतर त्यांना विचारलं, मुलांनो, तुम्ही कुठल्या नगरीतून आलात? तुमचे आई वडील कुठे आहेत? तेव्हा मुलांनी आपली सर्व हकीकत ब्राह्मणाला सांगितली. त्याला त्या मुलांची दया आली. त्याने त्या मुलांना आपल्या घरी ठेवून घेतले. त्यांना त्या ब्राह्मणाने वेद शिकविले. विद्याभ्यास करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढे काय झाले? तो ब्राह्मण नवरात्रात ललिता पंचमीचे व्रत करू लागला. त्या दोन मुलांनी त्या ब्राह्मणाला म्हणजे आपल्या गुरुजींना विचारले, आपण हे कोणते व्रत करता? तेव्हा गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचे व्रत आहे. हे व्रत केल्याने श्रीमंती येते, विद्या प्राप्त होते, सगळी मनोरथे पूर्ण होतात, सर्व सुखे प्राप्त होतात. गुरुजींनी त्यांच्याकडून देवीची पूजा करवून घेतली. पुढे त्यांनीही ते व्रत यथाशक्ती केले. तसे ते सर्व विद्यामध्ये प्रवीण झाले. त्या दोघांची लग्ने झाली. ते श्रीमंत झाले. सुखाचा संसार करू लागले. त्यांची कीर्ती झाली. मान सन्मान मिळाला. ते आपल्या नगरीत आले. आनंदाने सुखासमाधानाने राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढे काय चमत्कार झाला? दोघे भाऊ वेगळे राहिले. थोरला भाऊ दरवर्षी नवरात्रात ललिता पंचमीचे व्रत करी. त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावाने उपांग ललिता व्रताची हेळसांड केली. त्यामुळे देवीला राग आला. तो दरिद्री बनला. पुढे त्याची बायको दिराला बोलली. त्यामुळे आपल्या पत्नीचा त्याला राग आला. ती आपल्या थोरल्या भावाला तोडून बोलल्याचे त्याला आवडले नाही. त्याला मोठा पश्चाताप झाला. तो आपल्या पत्नींना म्हणाला, मी उपांग ललिता पंचमीचे व्रत टाकले. त्याचे फळ मला मिळाले. हा अपमान सहन करून इथे राहणे मला योग्य वाटत नाही. आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच मी घरी येईन. असे बोलून तो घरातून निघून गेला.
पुढे त्याच्या थोरल्या भावाने त्याला पुष्कळ शोधले, परंतु त्याचा शोध काही लागला नाही. घराबाहेर पडलेला हा धाकटा भाऊ हिंडत हिंडत एका नगरात आला. तिथे त्याला काही गुराखी भेटले. त्याने त्यांना विचारले, या गावाचे नाव काय आहे? कोणता राजा इथे राज्य करतो? तो कुठे राहतो? मला उतरायला जागा कुठे मिळेल? हे त्याचे बोलणे ऐकून गुराखी म्हणाला, ह्या गावाचे नाव उपांग आहे. इथे राजाही उपांगच राहतो. इथे ललिता देवीचे देऊळ आहे. तिथे मोठी धर्मशाळा आहे. तुम्हाला उतरायला तिथे जागा मिळेल. आम्ही याच गावात राहतो. तुम्हाला यायचे असेल तर चला आमच्याबरोबर. त्या गुराख्यांनी त्याला देवीचे देऊळ दाखवलं. तिथेच बाजूला असलेल्या धर्मशाळेत तो उतरला. देवीचे दर्शन घेतले. अनन्य भावाने देवीला तो शरण गेला. भक्तिपूर्वक त्याने देवीची प्रार्थना केली. रात्री तो देवळातच निजला. देवीने स्वप्नात येऊन त्याला दृष्टांत दिला. राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंड्याचे झाकण माग. त्याची नेहमी मनोभावे पूजा कर. तुझे मनोरथ पूर्ण होतील. इतके बोलून देवी अंतर्धान पावली. तो जागा झाला. दुसऱ्या दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेच्या करंड्याचे झाकण मागितले. राजाने त्याला करंड्याचे झाकण दिले. ते झाकण घेऊन तो आपल्या नगरी आला. त्याला पाहून त्याच्या भावाला आनंद झाला. घरी आल्यावर तो त्या करंड्याच्या झाकणाची पूजा करू लागला. ललिता देवीचे व्रत मोठ्या श्रद्धेने करू लागला. त्याचे इच्छित सफल झाले. त्याची गरिबी दूर झाली. त्याला धनसंपदा, सुखसमृद्धी प्राप्त झाली. पुढे देवीच्या आशीर्वादाने त्याला कन्यारत्नाचा लाभ झाला. तिचे नाव त्याने ललिता ठेवले. दिवसेंदिवस त्याची ती मुलगी मोठी झाली. मैत्रिणींबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढे काय चमत्कार झाला. एके दिवशी ते करंड्याचे झाकण घेऊन ती नदीवर खेळायला गेली. नदीत उतरून ती स्नान करीत असताना एका ब्राह्मण तरुणाचे प्रेत वाहत आले. तिने त्याच्यावर त्या झाकणाने पाणी उडवले. तसा तो देखणा तरुण जिवंत झाला. देवीच्या कृपाप्रसादाने त्याला अधिकच सुंदर रूप प्राप्त झाले. तिने त्याच्याकडे पाहिले. त्याचे ते मनोहर रूप तिच्या मनात भरले. आपल्याला हा पती असावा असे तिला वाटले. तिने त्याला तसे सांगितले. तेव्हा तो तरुण म्हणाला, ही गोष्ट कशी घडेल? त्यावर ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलावते. जेवायच्या वेळेस अपोषणी हातात घ्या आणि अडून बसा. म्हणजे माझे वडील तुम्हाला विचारतील, तुम्ही अपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला देत असाल तर जेवतो, नाहीतर असाच उठतो. म्हणजे ते देतील. तिने त्याला त्याप्रमाणे आपल्या घरी जेवायला बोलावले. तो तरुण जेवायला बसू लागला. त्याने मुलीचे मागणे केले. बापाने मुलगी देण्याचे मान्य केले. आनंदाने व समाधानाने जेवण झाले. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावले. नवरा नवरीची बोळवण केली. सासरी जाताना ती मुलगी देवीच्या प्रसादाचे झाकण घेऊन गेली. त्यामुळे मुलीच्या बापाला दारिद्र्य आले. त्याच्या पत्नीने मुलीजवळ ते झाकण मागितले. मुलीने ते दिले नाही. तिने तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीच्या घरी जाऊ लागली. जाताना वाटेत जावई भेटला.
सासूने त्याला ठार मारले आणि झाकण घेऊन ती घरी गेली. इकडे मुलीच्या व्रताच्या पुण्याईने जीव जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. त्याने बायकोला ही हकीकत सांगितली. देवीने आपल्यावर कृपा केली म्हणून तिला अत्यंत आनंद झाला. त्या दोघांनी देवीला वंदन केले. पुढे ही सर्व हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. त्याच्या पाया पडली. केलेला अपराध कबूल केला. तिच्या या कृत्यामुळे तिला गरिबी आली. तिला नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार हे असे का होते? याचे कारण त्याच्या लक्षात काही केल्या येईना. म्हणून तो आपल्या वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोस, त्यामुळे हे असे होते. व्रत नेम व्यवस्थित कर, देवीची पूजा कर, प्रार्थना कर, तुझे कल्याण होईल. त्याने तसे वागण्याचा निश्चय केला. देवीची उपासना केली, श्रद्धेने देवीचे व्रत केले. त्याच्या मनातले इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपन्न. ओम नमः शिवाय.